रात्रीचा अंधार गावाला जणू गिळायला येत होता. डोंगरामागे सूर्य मावळला की आकाशात निळसर काळोख दाटायचा. गावातील कडेच्या असलेल्या त्या झाडीत पक्ष्यांचं किलबिलणं थांबायचं, कुत्र्यांचं भुंकणं वाढायचं आणि मंदिरातील घंटा दूरवरून कानी यायची. पण गावाबाहेरचा एक रस्ता असा होता जिथे गावकरी रात्रीच्या वेळी जात नाहीत. त्या रस्त्याच्या टोकाला होती एक जुनी झोपडी. झोपडीभोवती नेहमी काहीतरी असामान्य शांतता असायची. जणू वाऱ्यानेही तिथून जाणं टाळलं होतं. छप्पर मोडकळीस आलेलं, दार अर्धवट लटकलेलं आणि भिंतींवर गडद शेवाळं. लोक म्हणायचे, त्या जागेवर गेलं की पाठीला थंडी वाजते. अजय शहरातून नुकताच गावात आला होता. चार वर्ष पुण्यात नोकरी करताना त्याचा मेंदू कंटाळला होता. आईने आग्रह केला, थोडे दिवस गावाला ये, हवा बदलेल आणि मन शांत होईल. पहिल्याच दिवशी त्याने ती झोपडी पाहिली. गावातली इतकी जागा छान, मग ही झोपडी एवढी उद्ध्वस्त का आहे? त्याने मनातच विचार केला. त्याने गावातल्या लोकांना विचारलं, पण कुणीही काही बोलायला तयार नव्हतं. एका दुपारी तो तात्या काकांच्या ओट्यावर बसला होता. तात्या काका म्हणजे गावातले सगळ्यात वयस्कर माणूस. काकांना अजयने विचारलं, काका, गावाबाहेरची झोपडी, तिथे काहीतरी आहे का खरंच? तात्या काका थोडा वेळ शांत बसले. त्यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली. अरे बाळा, ती जागा वाईट आहे. किती जण गेले तिकडं, पण परत आले तर माणसं तशी राहिली नाहीत. त्या झोपडीत एक बाई राहत होती, सोना. तिचा मृत्यू सहज झाला नव्हता. लोक म्हणत्याती तिला त्या घरात मारून पुरलं गेलं होतं. तेव्हापासून ती आत्मा म्हणून भटकते. अजयचं कुतूहल वाढलं. त्याला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. आत्मा, तेही आजच्या काळात? तो हसला. तात्या काका त्याच्याकडे एकटक पाहत म्हणाले, तिकडं जाऊ नगस, काही गोष्टींची थट्टा करू नये. मी म्हणतो ईशाची परीक्षा कामून घ्यायची.
त्या रात्री अजयला अजिबात झोप लागत नव्हती. त्याच्या डोक्यात ती झोपडी आणि ती बाई, तात्या काकांचे शब्द त्याच्या डोक्यात घुमत राहिले. शेवटी त्याने ठरवलं, सकाळी तो त्या झोपडीपर्यंत जाईल. दुसऱ्या दिवशी पहाटेच तो सायकल घेऊन तिकडे निघाला. सकाळच्या धुकट वातावरणात ओलसर मातीचा वास आणि पाखरांचं किलबिलणं. झाडीतला रस्ता जसा जवळ आला तसं त्याचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. झोपडीजवळ पोहोचल्यावर एक विचित्र शांतता त्याने अनुभवली. त्याने दाराला हात लावला. कर्कश आवाज. दार हळूच उघडलं. आतमध्ये फक्त अंधार पसरला होता, ओलसरपणा आणि एक विचित्र वास. भिंतीवर जुन्या खुणा होत्या, जणू कुणीतरी नखांनी ओरखडे काढले होते. अचानक त्याला पाठीमागून कुणीतरी श्वास घेतल्यासारखा आवाज आला. तो झटक्यात वळून पाहतो तर मागे कुणीही नव्हतं. त्याने स्वतःला समजावलं, वारा असेल. पण जेव्हा त्याने खोलीतला आरसा पाहिला तेव्हा त्याचं रक्त गोठलं. आरशात त्याचं प्रतिबिंब दिसत होतं, पण चेहरा त्याचा नव्हता. त्या प्रतिबिंबात कोणीतरी बाईसारखं हसत होतं. तो घाबरून मागे सरकला आणि बाहेर पळून आला. गावात परत आल्यावर त्याने कोणाला काहीही सांगितलं नाही. पण रात्री झोपताना त्याला सतत तेच हसणं ऐकू येत राहिलं. पुढच्या काही दिवसांमध्ये त्याच्या आयुष्यात विचित्र गोष्टी घडायला लागल्या. त्याच्या खोलीत रात्रभर कुजबुजण्याचा आवाज यायचा. कपाट आपोआप उघडं राहायचं. त्याला कोणीतरी त्याच्या मागे उभा आहे अशी सारखी जाणीव व्हायची. स्वाती, त्याची जुनी मैत्रीण, एकदा त्याला भेटायला आली. अजयने तिला सगळं काही सांगितलं. त्यावर स्वाती म्हणाली, हे फक्त तुला भास होत आहे, पण खरंच कुतूहल असेल तर आपण दोघं जाऊ आणि एकदाच जाऊन त्या झोपडीतलं ते गूढ संपवू. त्या रात्री ते दोघे टॉर्च घेऊन निघाले. झोपडीमध्ये पाऊल टाकताच वातावरण अचानक थंडगार झालं. अचानक दार आपोआप बंद झालं. त्यांना एक हलकासा आवाज ऐकू आला, जणू कोणीतरी हुंदके देत रडत होतं. स्वातीचा हात थरथरला. अजयने तिचा हात घट्ट पकडला.
त्यांना झोपडीच्या कोपऱ्यात एक जुनी लाकडी पेटी दिसली. पेटी उघडताच आतमध्ये एक जुना कापडाचा तुकडा आणि रक्ताने माखलेली चांदीची बांगडी मिळाली. त्या क्षणी त्यांच्यासमोर धोक्यासारखी एक सावली उभी राहिली. डोळे लालसर, केस विस्कटलेले. ती सावली बघून दोघंही प्रचंड घाबरले आणि दोन पावले मागे सरकले. ती सावली अचानक धुरासारखी विरून गेली. झोपडीचं दार उघडं झालं. ते दोघेही वेळ न दवडता तिथून लगोलग निघाले. थोड्याच वेळात ते आपल्या घरी आले. रात्रभर त्यांना झोप लागलीच नाही. नेमकं त्या झोपडीचं गुपित आहे तरी काय, त्यांना हे जाणून घ्यायचं होतं. पुढच्या दिवशी तात्या काकांकडे दोघे गेले आणि सगळं काही सांगितलं. तात्या काका थोडा वेळ शांत बसले आणि मग त्यांनी एक सत्य उलगडलं. सोना नावाची ती बाई गावात परगावातून आली होती. लोकांनी तिच्यावर जादूटोण्याचा आरोप केला. लोकांनी तिच्यावर जादूटोणाचा आरोप केला. एका रात्री गावकऱ्यांनी तिला त्या झोपडीत बंद करून मारलं आणि तिचा मृतदेह त्या झोपडीत पुरून टाकला. पण तिचा मृतदेह पुरल्यानंतर गावावर आपत्ती येऊ लागल्या. दुष्काळ, रोगराई, मृत्यू. तेव्हापासून तिचा आत्मा त्या झोपडीत कैद आहे. अजय ठरवतो की हे गुपित संपवायचं. तो परत त्या झोपडीत जातो, पण यावेळी एकटाच. अंधारात त्याला ती सावली पुन्हा दिसते. ती हळू आवाजात म्हणते, माझा बदला पूर्ण होईपर्यंत मला शांतता मिळणार नाही. अजयला त्यावेळी कळतं, सोनाने गावावर शाप दिला होता. त्याला आता सगळं प्रकरण लक्षात आलं होतं. तो लगोलग घरी जातो आणि गावच्या सरपंचांना सांगून सगळ्या गावाला एकत्र करतो. तो सगळ्या गावकऱ्यांना सोनाचं सत्य सांगतो. गावकरी झोपडीजवळ येतात आणि सोनाची माफी मागतात आणि तिच्यासाठी मंदिरात पूजाही करतात. त्या झोपडीतला तिचा सांगाडा काढून त्याचा विधिपूर्वक अंत्यसंस्कार करतात. त्या रात्री झोपडीभोवतीचा अंधार हलका होता, सावल्या नाहीशा होतात. पुढच्या सकाळी अजय घरी जात असताना त्याला असं वाटतं की सगळं काही संपलं आहे. पण तो रात्रीचा खोलीमध्ये झोपलेला असताना त्याच्या खोलीतल्या आरशात पुन्हा तीच आकृती आणि तेच हसू दिसतं आणि एक स्पष्ट आवाज त्याच्या कानी पडतो. ते शब्द होते, आता माझं घर तुझ्यात आहे. मी एवढ्या सहजासहजी या गावाला माफ करणार नाही.
अजयच्या चेहऱ्यावर एक वेगळंच भयानक हसू उमटतं आणि गोष्ट इथेच थांबते. जणू आता तोच त्या आत्म्याचा वाहक झाला आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhaykatha? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.